Free education for girls, मुलींसाठी शिक्षण हे फ्री झालेलं आहे. तर एक्झॅक्टली शिक्षण फ्री झालंय म्हणजे काय आणि शिक्षणामध्ये तुम्हाला किती फीस तुम्हाला पे करायची आणि किती पर्सेंट फीस हे गव्हर्नमेंट पे करतंय याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तसेच तुम्हाला जर शिक्षण जर फ्री असेल तर त्याच्यासाठी इलिजिबिलिटी काय आहे, त्यानंतर कुठल्या कॅटेगरीसाठी हे शिक्षण फ्री केलंय गव्हर्नमेंटने, त्यानंतर तुम्हाला हे फ्री एज्युकेशन घेण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठले लागतात आणि त्यात काही टॉप कॉलेजमधले इंजिनिअरिंगचे जे फी स्ट्रक्चर आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की मुलींसाठी किती फी लागते आणि बाकी कॅटेगरीसाठी किती फीस आपल्याला ऍडमिशन वेळी पे करावी लागते. आता फ्री एज्युकेशन म्हणजे काय, तर कॉलेजमध्ये ज्यावेळी तुम्ही ऍडमिशन घेता तर कॉलेजचं एक फीचं स्ट्रक्चर असतं. प्रत्येक कॉलेजचं फीचं स्ट्रक्चर वेगळं आहे, प्रत्येक कॉलेजची फीस ही वेगळी आहे आणि त्या फी स्ट्रक्चरमध्ये कॉलेजकडनं काही कंपोनंट्स दिलेले असतात. कंपोनंट्स म्हणजे जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो की डेव्हलपमेंटचा एक कंपोनंट असतो, त्यानंतर ट्युशन फीचा एक कंपोनंट आहे, एक्झाम फीस घेतली जाते किंवा मग अदर फीसचे काही कंपोनंट्स असतात. तर या कंपोनंटच्या सगळ्या वेगवेगळ्या फीस तुम्हाला ते दाखवले जातात आणि एकत्रितपणे तुमच्या कॅटेगरीसाठी किंवा तुम्ही ज्या स्पेसिफिक गोष्टीमध्ये येतात तर त्यासाठी किती फीस लागते हे तुम्हाला कॉलेज सजेस्ट करतं. आता यामध्ये फ्री एज्युकेशन जे आहे मुलींसाठी स्पेशली, तर त्यामध्ये ट्युशन फी हा जो कंपोनंट असतो हा गव्हर्नमेंटकडनं आता पे केला जातो, गव्हर्नमेंट कॉलेजला पे करतं आणि तुम्हाला या कंपोनंटच्या अंडर जेवढी फीस येते ती तुम्हाला पे करण्याची गरज नसते. पण ट्युशन फी सोडून बाकीचे जे कंपोनंट्स आहेत, development fee, exam fee, other fees, miscellaneous fees, ह्या सगळ्या फीस मुलींना ऍडमिशनच्या वेळी ह्या पे कराव्या लागतात. तर किती लागते ही ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फीस किती असते, तर मी काही कॉलेजचे तुम्हाला इथे एक्झाम्पल देतो. तर सगळ्यात पहिले आपण बघूया पुणे विद्यार्थी गृह कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग यासाठी फीस किती आहे. तर इथे तुम्ही समोर स्ट्रक्चर फी स्ट्रक्चर बघू शकता. हे फर्स्ट इयर इंजिनिअरिंगची फीस आहे, अकॅडमिक इयर 2024 to 2025. हे मागच्या वर्षीचं फीचं स्ट्रक्चर आहे. या वर्षीचं फीचं स्ट्रक्चर हे अजून रिलीज झालेलं नाही किंवा काही कॉलेजने पब्लिश केलेलं असू शकतं. तर त्याचे डिटेल्स तुम्ही त्या कॉलेजच्या वेबसाईटला जा, त्या वेबसाईटवरती हे डिटेल्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आता हे जे डिटेल्स असतात कॅप राऊंडच्या ज्यावेळी अलॉटमेंट डिक्लेअर होईल त्याच्या आधी हे फीचं स्ट्रक्चर प्रत्येक कॉलेज अनाऊन्स करतं किंवा जर काही कॉलेजने अपडेट केलं नाही तर तुम्ही त्या कॉलेजला कॉल करून त्याची इन्क्वायरी करू शकता की एक्झॅक्टली तुमच्या पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी तुम्हाला फीस किती लागणार आहे. कॉलेज त्याचे डिटेल तुम्हाला प्रोव्हाइड करेल. तसेच ही फीस कशा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला पे करायची आहे, तुम्हाला ऑनलाईन मध्ये पे करायची आहे किंवा डीडी थ्रू ती पे करायची आहे आणि डीडी वरती जर तुम्हाला ते नाव टाकायचं असेल तर एक्झॅक्टली त्याच्या स्पेलिंग्स वगैरे काय हे सगळं कॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड करतं. तर इथे आपण याचं सगळ्यात पहिले PVG कॉलेजचं मी तुम्हाला डिटेल दाखवतो. तर ओपन कॅटेगरीसाठी ट्युशन फी जी आहे ही 96,000 आहे, डेव्हलपमेंट फी ही 13,900 आहे. त्यानंतर अदर फीस, त्यामध्ये जिम फी, SWT, प्रोट्रा एक्सेट्रा ह्या ज्या फीस आहे ही 1,500 आहे. हे ASY LIC charges जे 700 रुपीज आहे. तशी ओव्हरऑल फी जर बघितली तर 1,12,000 ही ओपन कॅटेगरीसाठी फीस येते. आता यामध्ये जर मुलींचं जर बघितलं तर ट्युशन फी तुम्ही इथे बघू शकता. ट्युशन फी हे सगळं सगळं गव्हर्नमेंट पे करतंय, त्यामुळे त्यांनी तिथे डॅश केलंय. पण अदर फीसच्या कंपोनंट्समध्ये तुम्हाला तिथे डेव्हलपमेंट फी, अदर फीस, त्यानंतर LIC charges हे सगळे दिसतात. आणि टोटल मुलींसाठी या कॉलेजला जी फी लागणार आहे ही 16,132 एवढी ही फीस लागणार आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट कॉलेज बघूया, कॉलेज आहे Pimpri Chinchwad Education Trust, Pimpri Chinchwad College of Engineering Research. याचं DTE code आहे 6822. आता याच्या मी फी स्ट्रक्चरमध्ये आलो. फी स्ट्रक्चर मला इंजिनिअरिंगसाठी बघायचं आहे. तिथे यांनी PDF फॉर्मॅटमध्ये यांचं फी स्ट्रक्चर अपलोड केलेलं आहे. तर मी ही PDF open करतोय. ही PDF readable फॉर्मॅटमध्ये नाही आहे, ही व्हर्टिकल दिसते, तर त्यामुळे मी त्याला पहिले होरिझॉन्टल करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर या कॉलेजची ओपनची फीस तुम्ही बघू शकता. ट्युशन फी आहे 1,13,000, डेव्हलपमेंट फी आहे 16,900, युनिव्हर्सिटी फी 915, त्यानंतर स्टुडंट्स ऍक्टिव्हिटी फी ही 1000 आहे, ऍडमिशन फॉर्म फी 100 रुपीज, त्यानंतर एक्झाम आणि एलिजिबिलिटी फी जी आहे 1600च्या आसपास आहे, त्यानंतर शिक्षण योजना इन्शुरन्स जे आहे 700च्या आसपास आहे. ते ओपन कॅटेगरीसाठी जी फीस लागते ही आहे 1,34,000. आता यामध्ये मुलींसाठी किती फीस लागणार आहे, तर मुलींसाठीचा ट्युशन फी ही ब्लँक आहे इथे. ओके, डेव्हलपमेंट फी 1600, बाकीचे कंपोनंट सगळे ॲज it is आहेत, त्यामध्ये काहीच फरक नाही. आणि टोटल फीस जी तुम्हाला इथे या कॉलेजला लागणार आहे ती आहे 21,322. Pimpri Chinchwad college of engineering मध्ये तुम्हाला ही फीस लागणार आहे. आता नेक्स्ट कॉलेज आपण बघूया I2IT, International Institute of Information Technology. याचं फी स्ट्रक्चर इंजिनिअरिंगसाठीचं हे मी मागच्या वर्षीचं ओपन करतोय. इथे यांनी कंपोनंट वाईज फी नाही दिली, तुम्हाला कॅटेगरी वाईज फीस दिली. तुम्ही जर ओपन मध्ये येत असेल तर 1,18,000 ही फीस लागणार आहे. गर्ल्ससाठी जी फीस आहे ही आहे 21,870, ही एवढी फीस लागणार आहे. तसेच त्यांनी बाकीचे इथे डिटेल पण दिले की मोड ऑफ पेमेंट काय असणार आहे आणि तुम्हाला डिमांड ड्राफ्ट थ्रू जर तुम्ही कॉलेजची फीस पे करणार असेल तर तुम्हाला या पर्टिक्युलर नावावरती तो डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे. नेक्स्ट कॉलेज आहे मराठवाडा मित्र मंडळ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. प्रत्येक वर्षी कॉलेज ही त्यांची फीस वाढवत असतं. आता बाकीचे कॉलेजेस आपण ज्यात जे बघितले ते मागच्या वर्षीचं त्यांनी पर्टिक्युलरली इयर मेन्शन केलेलं होतं. या इथे जर तुम्ही बघितलं तर याचं जे इयर आहे 2025 to 26 आहे, म्हणजे हे लेटेस्ट यांचं फी स्ट्रक्चर आहे. यावर्षी जर कोणी या कॉलेजला ऍडमिशन घेणार असेल तर त्यांना हेच फी स्ट्रक्चर लागू होईल. आता कुठल्या कॉलेजने जर हे लेटेस्ट फी स्ट्रक्चर रिलीज केलं नसेल आणि तुम्हाला जर याची फीस जर जाणून घ्यायची असेल तर जवळपास प्रत्येक वर्षी 3 ते 5% ही फीस प्रत्येक कॉलेज वाढवू शकतं. आता तुम्हाला मागच्या वर्षी जर तुम्ही फी स्ट्रक्चर बघितलं तर यावर्षी तुम्ही त्याचा अंदाज घेऊ शकता की याचं फी ही किती वाढू शकते. याच्यावरून तुम्ही ती पर्टिक्युलर तुमच्या कॅटेगरीसाठी फीस कॅल्क्युलेट करू शकता. आणि ऍडमिशनच्या वेळी मात्र फीस बद्दल कन्फर्मेशन घेण्यासाठी तुम्ही कॉलेजला कॉन्टॅक्ट करा, कॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड करेल, किंवा त्या पर्टिक्युलर कॉलेजच्या वेबसाईटला व्हिजिट करा. वेबसाईटमध्ये फी स्ट्रक्चरचा जी लिंक असते, फी स्ट्रक्चरच्या सेक्शनमध्ये तुम्ही जा, तिथे तुम्हाला त्या कॉलेजबद्दलची फीस सगळी दिसेल. आता मराठवाडा मित्र मंडळ या कॉलेजमध्ये ट्युशन फी आहे 1,05,000, डेव्हलपमेंट फी 15,000, अदर फीस नाहीये, ती फक्त जम्मू अँड काश्मीर कोटासाठीच आहे 4,000. त्यानंतर कॉशन मनी 1,000 आहे, लायब्ररी डिपॉझिट 1,000 आहे. ओपनसाठी फीस येते 1,23,000. आता ती जर मुलींसाठी जर फीस बघायची असेल तर ती येते 17,783 रुपीज, एवढी ही या कॉलेजला फीस असणार आहे. नेक्स्ट कॉलेज आहे Shrimati Kashibai Navale college of engineering, जे वडगावमध्ये आहे. याचं फी स्ट्रक्चर पण हे मागच्या वर्षीचं आपण इथे दाखवतोय 2024 ते 2025. यामध्ये ओपन कॅटेगरीची फीस जी होती ही आहे 1,04,000 आणि मुलींसाठी जर फीस बघायची असेल तर ती आहे 20,000.
067 rupees. आता याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की मुलींसाठी फीस किती लागणार आहे. याआधी मुलींना जे पण त्या कॅटेगरीच्या अंडर येत होते तीच फी अप्लाय होत होते, पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने खूप चांगला डिसिजन घेतलेला आहे की मुलींचं एज्युकेशनचं पर्सेंटेज वाढवण्यासाठी मुलींची सगळी ट्युशन फी हे गव्हर्नमेंट पे करत आहे. तर या गोल्डन ऑपॉर्च्युनिटीचा तुम्ही डेफिनेटली फायदा घ्या, कारण बरेच पॅरेंट्स हे फायनान्शियली कॅपेबल नसतात की त्यांच्या ते मुलींना हायर एज्युकेशन देऊ शकेल. पण आता हायर एज्युकेशनमध्ये जर गव्हर्नमेंट एवढं सगळं जर तुम्हाला सपोर्ट करत असेल तर डेफिनेटली तुम्ही या अपॉर्च्युनिटीचा यूज करून घ्या आणि तुमच्या मुलींना तुम्ही शिकवा, जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि 4 वर्षानंतरून ते त्यांचं स्वतःचं एक इन्कम पण चालू होऊ शकेल. आता नेक्स्ट आपण बघूया एलिजिबिलिटी, म्हणजे हे कोणासाठी जे फी स्ट्रक्चर मी तुम्हाला दाखवलं हे कोणासाठी आहे. जर तुम्ही कॅप राऊंड मधनं जर ऍडमिशन घेत असेल, म्हणजे तुम्ही कॅप राऊंड 1 मधनं, 2 मधनं किंवा 3 मधनं जर इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन घेत असेल तर तुम्हाला हे जे नवीन फी स्ट्रक्चर मी तुम्हाला दाखवलंय ते मुलींसाठी कमीवाली फीस ही तुम्हाला पे करावी लागणार. जर तुम्ही मॅनेजमेंट कोटा किंवा स्पॉट राऊंड मधनं जर कॉलेजला ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला यामध्ये तुम्ही बसत नाही, यामध्ये तुम्हाला जी फुल फीस, ओपनची जी फीस आहे ही तुम्हाला लागते. नेक्स्ट क्रायटेरिया आहे तुमचं पॅरेंटचं इन्कम जे आहे हे 8 लाखापेक्षा, वार्षिक उत्पन्न जे आहे हे 8 लाखापेक्षा कमी पाहिजे, तरच तुम्हाला ही जी एज्युकेशन मुलींसाठी जे एज्युकेशनची जी फीसची जी सवलत आहे ती मिळते. आता नेक्स्ट प्रश्न मुलांना पडतो की सर आम्ही या कॅटेगरीमध्ये येतो तरी पण आम्हाला ही फीस अप्लाय होईल का, जसे बरेच जण ओपन कॅटेगरीमध्ये येतात. तर इथे सगळ्या कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटने ही फॅसिलिटी आणली आहे. इथे कॅटेगरी मॅटर नाही करत, तुमचं फक्त जे मी एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्हाला दाखवला आहे, उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी पाहिजे आणि तुम्ही कॅप राऊंड मधनं तुम्ही ऍडमिशन घेतलं पाहिजे तरच तुम्हाला ही फीस लागू होईल. नेक्स्ट आहे यासाठी तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स लागतात, तर डॉक्युमेंट्सवरती मी ऑलरेडी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तर जेवढे पण इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेताना डॉक्युमेंट लागतात ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजेत. त्यासोबतच इन्कम सर्टिफिकेट या वर्षीचं, म्हणजे आपलं फायनान्शियल इयर हे एप्रिलपासून चालू होतं, तर एप्रिलपासून पुढचं जे आहे हे तुमच्या पॅरेंट्सचं इन्कम सर्टिफिकेट हे तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. तर एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात. जर तुम्हाला माहित नसेल की एक्झॅक्टली इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेत असताना डॉक्युमेंट्स कुठले लागतात, तर त्यासाठी मी एक सेपरेट डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही बघू शकता. ते व्हिडिओची लिंक पण मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. नेक्स्ट जो टॉपिक आहे डीम्ड युनिव्हर्सिटी, तर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला कॅटेगरी वाईज फी लागत नाही, एकच फीस असते. ओके, आणि तिथे तुम्हाला गर्ल्ससाठी जी वेगळी कन्सेशन फी जी आहे ती तर तुम्हाला लागत नाही, तिथे तुम्हाला पूर्ण फीस भरावी लागणार आहे. आता कुठल्या डीम्ड युनिव्हर्सिटी आहे त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवतो, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत त्याची मी लिस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करेल आणि त्या व्हिडिओची लिंक पण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल. आता जर तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेणार असाल आणि इंजिनिअरिंग बद्दल तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या सोशल मीडिया चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा किंवा फॉलो करून ठेवा. मी ऑलरेडी युट्यूबवरती, फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती आहे, हे माझे सोशल मीडिया हँडल्स आहेत. जर तुम्ही 12th मध्ये असाल आणि तुम्ही 12thची CET दिली आहे, JEE दिलेली आहे आणि इंजिनिअरिंगच्या कॅप राऊंड मधून तुम्ही जाणार असाल तर मी ऑलरेडी एक व्हॉट्सअप ग्रुप माझा क्रिएट केला आहे, तो फ्री आहे, तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता. जॉईन करण्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
जर ती लिंक ॲक्टिव्ह नसेल तर तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा, माझी टीम तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करेल. तसेच तुम्हाला जर माझ्याकडनं इंजिनिअरिंग करिअर काउन्सिलिंग जर करून घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता आणि काउन्सिलिंगबद्दलची सगळी डिटेल्स तुम्हाला प्रोव्हाइड केली जातील. एक्झॅक्टली आमच्याकडे काउन्सिलिंग कशी होते याची जर माहिती करून घ्यायची असेल तर यावरती पण मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता आणि त्यानंतर काउन्सिलिंगसाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.